काल दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भाऊबीजेचे औचित्य साधून ॲडव्होकेट निलेश हेलोंडे, अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा, डोंगरगाव काटोल येथे जाऊन यांनी आयोजन व नियोजन केलेल्या कार्यक्रमाला आम्ही शेतकरी संघर्ष कृती समिती काटोलतर्फे समाजसेवक श्री सुभाषजी नोरोलिये, अध्यक्ष बाबाराव वाघमारे, इतर उपस्थितात युवा शेलोंडे, जयंतभाऊ कडबे, रोशन तागडे, रवी राजपूत व पारधी समाज बांधव भाऊबीजेच्या पावन दिवशी साड्या, शाल, बुक व इतर माहिती देऊन पारधी समाज बांधवांसोबत व महिला बहिणींसोबत भाऊबीज साजरी करण्यात आली. समाजातील भावबंध अधिक दृढ करण्याचा एक उपक्रम होता. या उपक्रमातून समाजात आपुलकी, प्रेम आणि एकतेचा संदेश दिला गेला. अशा प्रकारच्या सह्यामुळे या जीवनात एक आनंददायी वातावरण निर्माण होते. पारधी समाज हा भारतीय समाजातील एक परिश्रमी, साहसी आणि पारंपरिक संस्कृती जपणारा समाज आहे. पूर्वी पारधी समाज बांधव आपला उदरनिर्वाह शिकारीवर करत होते, पण काळानुरूप या समाजाने आपले जीवनमान बदलले आहे. आज अनेक समाज बांधव शिक्षण, व्यवसाय, शेती, क्रीडा, कला, प्रशासन क्षेत्रात प्रगती करत आहेत. पारधी समाज हा अद्भुत लोककला, नृत्य, गाणी आणि संस्कृतीचा ठेवा आहे. समाज बांधवांनी सांगितले की ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील यांचा हा उपक्रम सात वर्षांपासून सातत्याने चालू आहे व शाळा सुरू होण्यापूर्वी मुलांना स्कूल बॅग व नोटबुक दरवर्षी देत असतात व त्यांनी फारच अल्प पैशात केसेस लढल्याचे सुद्धा गावकऱ्यांनी सांगितले. हे सर्व त्यांचे कार्य कौतुकास्पद आहे. सरकारने या समाज बांधवांकडे लक्ष देण्याची गरज आहे. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधवांची उपस्थिती होती.